शिरपूर तालुक्यातील जळोद येथील प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित आश्रम शाळेशी संबंधित प्रकरणात खोटे व बनावट कागदपत्र सादर करून दोन कोटी सतरा लाख अधिक इमारत भाडे बेकायदेशीरपणे काढून घेण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे या प्रकरणी संबंधितांना कठोर कारवाई करून गुन्हा दाखल करावा अशी मागणी लेखी निवेदनातून संतप्त ग्रामस्थांनी केली आहे एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयात शिष्टमंडळाने निवेदन देखील दिले आहे या संदर्भात दिलेल्या माहितीनुसार जळोद तालुका शिरपूर येथे खोटे व बनावट कागदपत्र सादर करून दोन कोटी सतरा लाख छप्पन्न पेक्षा अधिक इमारत भाडे बेकायदेशीरपणे काढून घेण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला आहे. संस्थेच्या तत्कालीन संचालक मंडळाने एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस या कालावधीसाठी साठी दोन कोटी सतरा लाख छप्पन हजार पेक्षा जास्त बेकायदेशीर इमारत भाडे काढून घेतले. या प्रकरणी अशोक आधार पाटील व योगिता पाटील यांनी संस्थेचे तत्कालीन अध्यक्ष सुभाष सिंह जमादार यांची खोटी सही व खोटी कारणे देऊन बेकायदेशीरपणे शाळा स्थलांतर केल्या तक्रारी केल्या आहेत या अनुषंगाने संबंधितांवर कायदेशीर कार्यवाही करून गुन्हा दाखल करावा सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत अशोक पाटील व त्यांच्या संचालक मंडळात विरुद्ध शिरपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे लेखी आश्वासन देण्यात आले असून संबंधित कार्यालयाकडून कारवाईला दिरंगाई केली जात आहे यावरून एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प अधिकारी कार्यालयातील काही अधिकारी देखील या संपूर्ण भ्रष्टाचारात सहभागी असल्याचा संशय बळावला आहे या प्रकरणी आपल्या स्तरावर अशोक आधार पाटील यांच्यासह संचालक मंडळातील संबंधितांवर तात्काळ कार्यवाही करून गुन्हा दाखल करावा अन्यथा संपूर्ण प्रकरणात सहभागी असल्याचे आरोपाखाली संशयी जणांविरुद्ध कायदेशीर कार्यवाही करून गुन्हा दाखल करण्यात येईल असा इशारा देखील निवे प्रकल, या निवेदनातून कल्पेश राजपूत हंसराज चौधरी जयेश बागुल आदींनी दिला आहे मित्रांनो आपण आज बघत असणार आदिवासी विकास प्रकल्प कार्यालय जेवढ ग्रामस्थ व परिसरातील लोक संस्थेचे तत्कालीन संचालक अशोकादार पाटील याने केलेल्या भ्रष्टाचाराविरोधात गुन्हा दाखल गुन्हा दाखल करा या संदर्भात इथं ठिय्या आंदोलन करण्या करण्यात आलेले आहेत मित्रांनो अशोक पाटील यांनी प्रशासनाला खोटे दस्तावेज देऊन ज्याच्यामध्ये दोन हजार एकवीसच्या स्टॅम्प पेपरवर दोन हजार वीसची नोटरी केली ज्या कार्यक्रमामध्ये ते जागेचे मालक नाही त्यांच्या वाईफ योगिता अशोक पाटील हे संस्थेचे अध्यक्ष नाही त्यांना करारनाम्यावरती अध्यक्ष दाखवण्यात आलं ग्रामपंचायत जळोदचा खोटा दाखला तयार करण्यात आला खोटी करपावती तयार करण्यात आली त्यासोबत वेदकी अधिकारी विक्रम यांच्यादेखील देखील खोटा दाखला तयार करण्यात आला असे विविध सगळे खोटे दस्तावेज तयार करून आदिवासी विभागातील तिजोरीमधून दोन कोटी सतरा लाखपेक्षा जास्त इमारत भाडं काढून घेतलं मित्रांनो यांनी जे इमारत भाडं काढलं ते काढलं एक एप्रिल दोन हजार वीस ते एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत परंतु तुम्हाला सांगू इच्छितो ज्या कार्यकाळात याने दस्तावेज लावलेले आहेत त्या कार्यकाळामध्ये हे संस्थेचे साधे पदाधिकारी देखील नाही आहेत नाही जमिनीचे मालक आहेत आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो तुम्हाला ज्या इमारती ज्या जमिनीवरती इमारत नाही आहे एकशे नऊ ऑब्लिक एक प दोन गट नंबर त्याच्यावरती देखील यांनी दोन कोटी सतरा लाख रुपये खोटे दस्तावेज दाखल करून काढून घेतले या संदर्भात जेव्हा मी प्रकल्पाधिकारी प्रमोद पाटील यांना निवेदन दिलं त्यांना तक्रार दिली त्यांनी मला नऊ महिन्यापर्यंत फिरवलं पहिली गोष्ट तर मला माहितीच्या अधिकारमध्ये माहिती दिली नाही मी वरिष्ठ कार्यालयाकडनं माहिती मागवली आणि ती माहिती मागवल्यानंतर सगळा हा गबाड दिसला वरिष्ठ कार्यालयात तक्रार केली अप्पर आयुक्त आदिवासी विकास नाशिकवाद्यांना मग त्यांनी यांना चौकशीला म्हणजे ज्यांच्या कार्यकाळात भ्रष्टाचार घडलेला आहे मित्रांनो या कार्यकाळावर नंतर हे पण आज आहेत म्हणून कारवाई करायला घाबरतात का याचं उत्तर प्रकल्पाधिकाऱ्यांनी द्यावं अप्पर आयुक्तांनी चोवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला हे पत्र दिलं आहे की संबंधित लोकांवरती गुन्हा दाखल करा हे पत्र दिलं आहे स्पष्ट आज पंधरा दिवस उलटून देखील हे लोक गुन्हा दाखल करायला घाबरत आहेत तर मला अधिकाऱ्यांना एकच विचारायचं आहे की तुम्ही त्या संस्थाचालकावरती गुन्हा दाखल करायला का घाबरतात तुम्हाला वरिष्ठांचे आदेशात गुन्हा दाखल करायचे आणि मित्रांनो जेव्हा जडोद ग्रामस्थ इथं येणार होते आंदोलन करण्याकरता तेव्हा यांनी माननीय एस पी साहेब माननीय पोलीस अधिकारी साहेब या सगळ्यांना आश्वासन दिलं की सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला येऊन आम्ही गुन्हा दाखल करतो आज चार दिवस उलटून देखील गुन्हा दाखल झालेला नाही मग गुन्हा दाखल करायला ते का घाबरतात आणि मित्रांनो कोणाला उलट सांगतील कोणाला काय सांगतील म्हणजे दिशाभूल करण्याचे काम हे संस्थाचालक का आणि अधिकारी लोक करतात एकच आहे की या संबंधित संस्थाचालकावरती आज गुन्हा दाखल झालाच पाहिजे वरिष्ठांनी दिलेल्या पत्रानुसार त्यांनी केलेल्या मार्गदर्शनुसार संस्थाचालक अशोक आजार पाटील व त्यांच्या संचालक मंडळावरती आज गुन्हा दाखल झाला पाहिजे त्याशिवाय आम्ही इथून ती आंदोलनवरून उपकार